खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी कुलदीपक शेंडे यांची आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेली निवड योग्यच आहे. कुलदीपक शेंडे हे तरुण तडफदार असल्याने त्यांना तरुणांची, सर्वसामान्य खोपोलीकरांची पहिली पसंती असल्याने कुलदीपक शेंडे यांचा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी बोलताना केला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि प्रभाग क्रमांक 7, 10 आणि 11 मधील महायुतीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विजय पाटील, भाजपचे नेते यशवंत साबळे, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शिंदे गटाचे मोहन अवसरमल उपस्थित होते. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहता नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यासह सर्व महायुतीचे उमेदवार निवडून यायला हवेत असा आत्मविश्वास दिसत असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी बोलताना सांगितले.
सगळ्यात आधी या प्रभाग क्रमांक 10च्या या कार्यालयाच्या उद्घाटनाला सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक देखील उपस्थित राहिलेले आहेत. या सर्वांना भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI या सगळ्या आमच्या महायुतीच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अभिवादन करतो. खरं तर राज्यामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वत्र लागलेल्या आहेत आणि या सर्वत्र निवडणुका लागलेल्या असताना या निवडणुकांच्या माध्यमातून आपापल्या मतदारसंघामध्ये केलेल्या कामाच्या आधारे मत मागायला आम्ही सर्वजण आपल्या सर्वांपर्यंत आलेलो आहोत. आणि मला आनंद आहे, आज पहिलं कार्यालयाचं उद्घाटन आहे, पण महेंद्र शेठ इतक्या मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती काही केल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक आणि हे तीनही उमेदवार आम्ही प्रचंड बहुमतानं निवडून आणू हा आत्मविश्वास सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. मी या सगळ्यांचं त्यासाठी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी, मागच्या 2.5 वर्षामध्ये सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं आणि आपण सगळेजण पाहतोय की कशा पद्धतीनं वेगानं या राज्याचा गाडा हाकला जातोय. अनेक ठिकाणी विकासाच्या ज्या योजनांचा विचार वर्षानुवर्ष करता आला नव्हता, अशा अनेक योजना आता शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर हा आता झपाट्यानं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांपर्यंत महायुतीचे उमेदवार म्हणून येत असताना साहजिकच आहे, आम्हाला हा पूर्ण आत्मविश्वास आहे की ज्या विश्वासाच्या आधारावरती प्रभाग क्रमांक 10चा हा जाहीरनामा या ठिकाणी आपण काढलेला आहे, हा जाहीरनामा निश्चितपणानं योग्य पद्धतीनं लवकरात लवकर पूर्ण करू याची ग्वाही सुद्धा या निमित्तानं आपल्या सर्वांना आम्ही या निमित्तानं देतोय. आणि या खोपोली शहराचं हा शिळफाटा परिसर हे वैभव ठरेल अशा पद्धतीचं परिवर्तन या परिसराचं करायचं आहे आणि हे करण्याच्या दृष्टिकोनातून महेंद्र शेठ यांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व सहकारी हे कटिबद्ध होणार आहे. खरं तर महेंद्र शेठ, तुम्ही 2019 साली पहिल्यांदा आमदार झालात आणि आता मतदारांनी पुन्हा तुमच्यावरती विश्वास टाकत 2024 साली सुद्धा या ठिकाणी या मतदारसंघाची धुरा तुमच्यावर दिली आहे. ज्या वेगानं या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा तुम्ही आणलेली आहे त्यामुळे या खोपोली शहरामधला प्रत्येक सर्वसामान्य नागरिक हा आता या ठिकाणी महेंद्र शेठ या नावावरती विश्वास ठेवतोय. आणि त्यामुळे जेव्हा भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या बरोबर या अशी काही मंडळी साथ घालत होती, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीनं ठरवलं की शिवसेना हा आपला नैसर्गिक युतीतला पक्ष आहे आणि म्हणून आपण शिवसेनेच्या बरोबरच या निवडणुकीमध्ये सामोरं गेलं पाहिजे. पण दुसरं महत्वाचं कारण त्याच्याबरोबरीने होतं की विकासाची जी भूमिका या ठिकाणी महेंद्र शेठ यांनी घेतलेली आहे त्यामुळे या खोपोलीमधल्या प्रत्येक जनसामान्याला, प्रत्येक नागरिकाला आम्ही महेंद्र शेठच्या बरोबर असलं पाहिजे असं वाटतं. ज्या पद्धतीनं या ठिकाणी कुलदीपक शेंडे याच्यासारखा एक तरुण तडफदार उमेदवार या नगराध्यक्ष पदासाठी महेंद्र शेठनी निवडला, पक्षानं या ठिकाणी शिवसेनेने निवडला, तो पाहिल्यानंतर सर्वसामान्य तरुणांची पसंती ही त्यांना मिळते, सर्व नागरिकांची पसंती ही त्यांना मिळते आणि त्यामुळे या खोपोलीमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये विकासाला या ठिकाणी जोरानं या ठिकाणी साथ देण्याच्यासाठी केवळ आणि केवळ महेंद्र शेठ यांचं नेतृत्व सक्षम आहे हा विश्वास खोपोलीकरांनी व्यक्त केलाय आणि तो जनसामान्यांच्या माध्यमातून व्यक्त होतोय. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण प्रचाराला आजपासून लागलेलो आहोत. फार दिवस प्रचाराचे आपल्या हातामध्ये नाही आहेत, पण घराघरापर्यंत पोहोचून या वार्डामध्ये तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि तीनही उमेदवार सगळ्यांची निशाणी धनुष्यबाणच आहे. त्यामुळे मतदाराच्या दृष्टिकोनातून हे काम राघू पवारचे तुम्ही सोपं केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणचे चारही निशाण्या या ठिकाणच्या 10 प्रभाग क्रमांक 10 मधल्या चारही निशाण्या या धनुष्यबाण आहेत. या धनुष्यबाणाला निवडून देऊन या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप RPI महायुतीला प्रचंड बहुमतानं विजयी करा अशी विनंती मी सुद्धा या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. आणि निश्चितपणानं कार्यकर्ते म्हणून घराघरापर्यंत ही निशाणी आपण सगळ्यांनी पोहोचवावं, मतदारांना मतपेटीपर्यंत घेऊन यावं असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.